Hello, तुम्हा सगळ्यांना Majja Pink तर्फे आणि माझ्यातर्फे गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. येस, लुक स्पेशल यासाठी आहे कारण आम्हाला पारंपरिक मराठमोळा वेश परिधान करायला सांगितलं होतं. आमची थीम होती आणि माझी खूप चांगली मैत्रीण आहे, माझी स्टायलिस्ट आहे श्वेता लेबल पोशाख. सो तिने माझ्यासाठी खणाची साडी आणि त्याच्यावर <laughs> मला हत्ती फार आवडतो, तर छोटे छोटे हत्तीचे प्रिंट आणि हे सगळं अ, तिने डिझाईन केलंय. आणि मस्टर्ड कलर, थोडासा गोल्डन येलो कलर मला आवडतो, सो हे मी अ, तिला सांगितल्याप्रमाणे तिने केलं. ही ज्वेलरी जी आहे अ, माझी मैत्रीण आहे पुण्याची स्नेहल, तिचं ब्रँड आहे स्नेह साज. सो तिनेसाठी तिने माझ्यासाठी हा साज पाठवला आहे. सो अगेन मी तेच सांगितलं होतं की असं काहीतरी ज्वेलरी पाठव जी छान अम, अम, असं नाविन्य पण असेल आणि थोडीशी पारंपरिक पण असेल. सो थोडंसं इंडो वेस्टर्न फील येण्यासाठी सो तिने माझ्यासाठी हा स्किनचा राज अ, असं काही राज वगैरे नाहीये. नॉर्मल मेकअप काढल्यानंतर आम्हाला एकतर सोळा सोळा तास मेकअप करावा लागतो, सो त्यामुळे मेकअप ठेवावा लागतो चेहऱ्यावर. सो त्यामुळे स्किन केअर म्हटल्यावर क्लिन्झिंग के अ, व्यवस्थित चेहरा धुणं आणि मॉइश्चरायझर जे तुम्हाला सूट होईल, जे तुमच्या स्किन टोन प्रमाणे, जे तुमच्या स्किन टेक्स्चर प्रमाणे असेल, तुम्हाला जसं आवडेल तसं. आणि सनस्क्रीन लावा. हल्ली सनस्क्रीन खरं तर गरजेचं आहे लावणं.
नथ की नोजपिन?
नथ नथ सॉरी, मी आता अ, माझी पडली येताना, तो माहित नाही कुठे पडली.
सहावारी की नऊवारी?
दोन्ही.
नेल्स की एक्सटेन्शन्स?
नेल्स.
Traditional की वेस्टर्न?
ट्रेडिशनल.
हील्स की फ्लॅट?
फ्लॅट, मी फ्लॅट घातलेत.
गजरा की modern hair accessories?
Both, depends on look.
Bridal makeup की natural makeup?
Natural.
Hair bun की ओपन हेअर्स?
दोन्ही. हे बघ, मी आता ओपन केलेत.
वॉच की बँगल्स?
बोथ.
चंद्रकोर की गोल टिकली?
गोल टिकली.
कोल्हापुरी साज की लक्ष्मीहार?
दोन्ही, दोन्ही सुंदर आहेत. Thank you so much.